नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
S M Gurukul career academy, Kumbhari, तालुका जत, जिल्हा सांगली. पोलीस भरती, आर्मी भरती व सर्व स्पर्धा परीक्षांची तयारी आता एका छताखाली. पंख आम्ही देतो, उंच भरारी तुम्ही घ्या. प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. गरीब व होतकर मुला मुलींसाठी फीमध्ये खास सवलत असून इयत्ता अकरावी व बारावी तसेच F Y, S Y, T वायचे admission करून मिळेल. यासोबतच विद्यार्थ्यांचे राहणे, जेवण, क्लासेस व अभ्यासिका सोय. सर्व परीक्षांची संपूर्ण तयारी तज्ज्ञ व अनुभवी शिक्षकांकडून करून घेतली जाईल. संपर्कासाठी मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस बासष्ट बहात्तर त्र्याहत्तर आणि पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी सत्तावीस सतरा अठरा आणि चौऱ्याण्णव एकवीस झिरो दोन अठरा चव्वेचाळीस. श्री स्वामी समर्थ चॅरिटेबल ट्रस्ट जत यांच्या वतीनं मोठ्या उत्साहात श्री दत्त जयंती साजरी. दत्त जयंती निमित्त मंदिरात करण्यात आली श्री स्वामी समर्थांच्या चांदीच्या पादुकांची स्थापना. जत येथील राजे रामराव महाविद्यालयाच्या पाठीमागील बाजूस असलेल्या राजे शिवाजी महाराज नगर या ठिकाणी श्री स्वामी समर्थ महाराजांचे भव्य दिव्य असं सुंदर मंदिर असून या मंदिर ट्रस्टच्या वतीनं वर्षभर विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत असते. शनिवारी श्री दत्त जयंतीनिमित्त येथील जत रामपूर रस्त्यावरील श्री खंडोबा मंदिरामध्ये दिघंची तालुका आटपाडी येथील श्री मोहन मोरे या मुंबईतील स्वामी भक्तानं अर्पण केलेल्या एक किलो चांदीच्या पादुकांची विधिवत पूजा करून या पादुका श्री खंडोबा मंदिर ते श्री स्वामी समर्थ मंदिर इथंपर्यंत श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराच्या जयघोषात आणण्यात आल्या. या पदयात्रेत श्री मोरे यांच्या परिवाराबरोबरच शेकडो स्वामी भक्त सहभागी झाले होते. या चांदीच्या पादुका श्री स्वामी समर्थ मंदिरात आणल्यानंतर जत येथील श्री दत्त मंदिराचे पुजारी दत्तात्रय पुरोहित यांच्या हस्ते या चांदीच्या पादुकांची विधिवत मंत्रोच्चारण करत श्री स्वामी समर्थ मंदिरात स्थापना करण्यात आली. याप्रसंगी श्री स्वामींच्या चांदीच्या पादुकांचा अभिषेक करून सर्व स्वामी भक्तांच्या उपस्थितीत श्री स्वामी पादुकांवर पुष्प अर्पण करण्यात आले व श्री स्वामी समर्थ महाराज की जय असा जयघोष करण्यात आला. श्रींची आरती करण्यात येऊन उपस्थित सर्व भाविक भक्तांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. रविवारी श्री दत्त जयंती निमित्त पहाटे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक घालून विधिवत पूजा करण्यात आली व श्रीची आरतीही करण्यात आली. त्यानंतर सकाळी दहा ते बारा वाजेपर्यंत रामपूर येथील वीरशैव भजनी मंडळ यांच्या भजनाचा कार्यक्रम पार पडला.
यानंतर श्री दत्त जयंती निमित्त श्री दत्त मूर्तीची पूजा करून उपस्थित महिलांनी श्री दत्तात्रयांचा पाळणा गायला. त्यानंतर श्रीची आरती होऊन श्री दत्त गुरूंच्यावर मूर्तीवर पुष्प अर्पण करण्यात आले. त्यानंतर सर्व उपस्थित भाविक भक्तांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आले. यावेळी श्री स्वामी समर्थ चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीनं श्री स्वामी समर्थ मंदिरासाठी एक किलो चांदीच्या पादुका अर्पण केल्याबद्दल मुंबई येथील स्वामी भक्त मोहन मोरे व त्यांच्या परिवाराचा शाल, श्रीफळ व श्री स्वामी प्रतिमा देऊन सन्मान करण्यात आला. हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी श्री स्वामी समर्थ चॅरिटेबल ट्रस्ट जतचे अध्यक्ष बापूसाहेब पवार, उपाध्यक्ष अशोक तेली, सचिव श्रीकृष्ण पाटील, दीपक पाटणकर, मोहन पवार, सदाशिव जाधव, गणेश सावंत, अतुल मोरे, डी बी जाधव, शहाजीबापू भोसले, राजवर्धन पवार, लक्ष्मण उर्फ पिंटू मोरे, अजिंक्यतारा विद्या प्रतिष्ठान जतचे अध्यक्ष प्रभाकर भाऊ जाधव, स्नेहलता जाधव आदींचे सहकार्य लाभले.